लांडगे साहेब, त्याचप्रमाणे तुषाराम भाऊ तापकीर, त्याचप्रमाणे राजाभाऊ जाधव सरपंच या मान्यवरांना विनंती, आपण पुढील कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये जायचे.
नाही कुस्ती लावताना जरा नाही बसता खाली.
2 मिनिटं वाजू, 2 मिनिट
त्याचप्रमाणे अंकुश शेठ तापकीर यांना विनंती, आपण पुढील कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये जायचे.
आणि 2 मिनिटं
2 मिनिटं, 2 मिनिटं तर्फे कैलासवासी शेळके यांना या कुस्ती गदा आहे संदीप भाऊ.
दादा. हा गदा आहे कुस्तीवरती. हा 2 मिनिट
नेरेगावचे जुने पैलवान शांताराम जाधव आपणास विनंती, आपण आखाड्यामध्ये यायचं.
2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं ऐका. स्वतः प्रदीप शेळके यांनी या कुस्ती गदा ठेवलेली कैलासवासी किसन शेळके यांच्या स्मरणार्थ
दादा. कैलासवासी 2 मिनिटं
प्रवीणला त्याला विनंती आहे, आपण गदा घेऊन आतमध्ये या. 2 मिनिटं.
2 मिनिटं. कैलासवासी किरण किसन शेळके यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी गदा ठेवलेली आहे. गदा आणि ही गदा प्रवीण शेळके, संदीप शेळके, सागर गोडगे, अनिल गोडांबे, उमेश धुमाळ हे देण्यासाठी जाणार आहे. आणि किरण किसन शेळके कैलासवासी यांच्या स्मरणार्थ प्रदीप सुभाष शेळके यांच्या वतीने या कुस्तीवरती महाप्रचंड गद ठेवण्यात आलेली आहे. जरा वरती करा गदा, गदा वरती करा.
युवा उद्योजक प्रवीण अण्णा शेळके यांनी स्पीकरशी संपर्क साधायचा आहे.
किरण शेळके
प्रवीण अण्णा शेळके.
सायना वासी किरण शेळके यांच्या स्मरणार्थ प्रवीण सुभाष शेळके यांनी गदा दिलेली आहे.
2 मिनिटं शरद भाऊ.
प्रदीप प्रदीप प्रदीप.
सुभाष शेळके यांनी या कुस्तीवरती गदा ठेवलेली आहे, परंतु देण्यासाठी सर्व मित्र परिवार प्रवीण दादा शेळके, संदीप दादा शेळके, सागर दादा घोडके, अनिल दादा गोडांबे आणि उमेश दादा तुम्हाला जातील.
ए अरे कुस्ती बघू द्या जरा. आता जेवढे पंच सांगितले आतमध्ये तेवढे पंच थांबा, बाकीच्यांनी थोडं साईडला थांबा, त्यांना कुस्त्या बघू द्या जरा.
दिनेश भाऊ साहिल मोर आलेला आहे, साहिल मोर आलेला आहे.
कैलासवासी किरण किसन शेळके टेलर यांच्या स्मरणार्थ आदरणीय प्रदीप सुभाष शेळके यांच्या वतीने 2 नंबरची कुस्ती, ज्या कुस्तीला 51,000 रुपये इनाम आहे आणि ती पुरस्कृत केलेली आहे आदरणीय विठ्ठलराव गोडांबे, ज्येष्ठ नेते आदरणीय रविकांत धुमाळ व श्री प्रदीप दादा गोडांबे, अध्यक्ष वाहतूक व्यापारी संघ आणि गदा देण्यासाठी प्रवीण शेळके, संदीप शेळके, सागर गोडके, अनिल गोडांबे चेअरमन, उमेश दादा धुमाळ विनंती गदा देण्यासाठी यायचं आहे. आणि विठ्ठल दादांनी आशीर्वाद दिलेले आहे. ववले पैलवान आपल्या शेजारच्या गावचा पैलवान आहे, जरा टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. अत्यंत प्रेक्षणीय कुस्ती करून
भाऊ ए भाऊ ए वाजवणार जे पंच पुकारलं तर मी वारंवार सांगतो, एखाद्याचं नाव घेण्यापेक्षा त्यांनी बाहेर जावा, ज्यांचं काम झालं त्यांनी बाहेर जा. माझी विनंती आहे, जे पंच पुकरीन त्यांनीच गोष्टी लावायची.
आखाड्यात आता 3-3 कुस्त्या चालू राहतील. 3 कुस्त्यांना 3 पंच राहतील. पंचा व्यतिरिक्त जर अजून दुसरं कोण आतमध्ये असेल तर त्यांना कृपा करून त्यांनी बाहेर येऊन सहकार्य करा.
पहिलवान प्रकाश म्हातारे आपल्याला विनंती आहे, पंच म्हणून तुम्ही आखाड्यात या. पहिलवान प्रकाश म्हातारे आपल्याला विनंती आहे, पंच आखाड्यामध्ये यावे.
हे पहा, तुषार दरे शिवराम शिंदे 5,000 रुपयाची कुस्ती कैलास.